नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला एका हत्तीची आणि एका सिंहाची गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, जळत्या सवानामध्ये लिओ नावाचा सिंह त्याच्या प्रचंड गर्जनेने भूमीवर राज्य करत होता. एके दिवशी गवताळ प्रदेशाचा शोध घेत असताना लिओला एला नावाचा हत्ती सापडला. एला सौम्य आणि बुद्धिमान होती. तिला नैसर्गिक जगाची खोलवर समज होती. त्यांच्यात फरक असूनही लिओ आणि एलाची मैत्री अविश्वसनीय झाली. लिओने एलाकडून करुणा आणि सहानुभूतीचे महत्त्व शिकले, तर एलाला सिंहाच्या जगाची आणि त्याच्या मार्गाची माहिती मिळाली. एके दिवशी जमिनीवर तीव्र दुष्काळ पडला आणि सवानातल्या प्राण्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागला. लिओ आणि एला यांनी एकत्र लपलेल्या पाण्याचा स्रोत शोधण्यासाठी प्रवास सुरू केला. लिओ आणि एलाने त्यांच्या अद्वितीय कौशल्याचा वापर करून लपलेल्या पाण्याचा स्रोत शोधला. त्यांच्या सामाजिक संघर्ष आणि विजयामुळे लिओ आणि एलाचे बंध अधिक घट्ट झाले. ते अविभाज्य मित्र बनले, सवाना एक्सप्लोअर करत आणि एकमेकांकडून खूप शिकले. मित्रांनो, ही कथा मैत्री आणि परस्पर आदर आणि इतरांकडून शिकण्याचे महत्त्व अधोरेखित करते. सिंह आणि हत्तींची अशक्य मैत्री आपल्याला आठवण करून देते की अगदी भिन्न व्यक्ती देखील एकत्र येऊन आणि एकमेकांच्या अनुभवातून वाढू शकतात.